बंधूंनो, शेतकरी बंधूंनी, ही आहे आपली कपाशी शेती. हे बघा, आता आपण कपाशीला आहे ना आतापर्यंत फक्त एकच फवारणी केलेली आहे. हे बघा, आता तुम्हाला प्रत्यक्ष किती बोंडे दिसतात. याला आपण आहे ना फक्त एक आतापर्यंत एक फवारणी झालेली आहे, बाकीच्या कुठल्याही फ फवारण्या नाही त्याला. हे बघा आता, हे बघा तुम्हाला आहे ना प्रत्यक्ष अशी कुठं बी चूक दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, प्रत्येक बोंडी आणि प्रत्येक ठिकाणी बोंडी. हे बघा, प्रत्येक झाडाला कैऱ्या दिसणार तुम्हाला. हे बघा, आता तुम्ही म्हणसाल की एका झाडाचं दावलं आणि दुसऱ्या झाडाचं नाही दावलं, तसं काही नाही. फक्त एका आपल्याला एकाच फवारणीवर आलेली कपाशी शेती. हे बघा, आता जास्त कुठलंही आपण आहे ना फक्त पहिलं जे स फवारणी केली ना ती फक्त बुरशीनाशक थ्रिप्ससाठी. हे बघा, हे बघा, आता कुठंही चुका दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, असे एका झाडाला जर आपल्याला जवळपास पंचवीस जर अशी गळफांदी जर असली ना आणि त्याच्यावर पाच पाच बी पकल्या ना, पाच पाच कैऱ्या जर पकल्या तरी आपल्याला एका झाडाला शंभर कैरी तयार होते. हे बघा, आता पाच पाच फूट वाढलेली आपली एक कपाशी. तुम्हाला आहे ना प्रत्यक्ष असं एक जाणवेल की याच्यामध्ये. हे बघा, आता तुम्हाला भरपूरसे बोंडे दिसेल याच्यामध्ये. हे बघा, म्हणजे एका फवारणीवर केलेलं, असं कुठलंही जास्त फवारणी घेतल्याने. आणि काय होतं, आपण जर एखाद्या दुकानदाराकडे गेलो आणि दुकानदाराला सांगितलं आणि आपण काय करतो, शेतकरी काय करतात, फोटो काढतात. हे बघा, आता आपल्या मालाचा फोटो काढतात कपाशीचा आणि दुकानदाराकडे जातात. दुकानदाराला म्हणतात आमच्या सरकीवर हे फोटो बघा एकदा. ते काय करतात, लगेच तुमचे फोटो बघतात आणि खाली करतील, वाकडा करतील, उभा करतील, आडवा करतील आणि परत लगेचच तुमच्यामोर दहा डबे टेकून देतील. दहा डबे टेकवले की लगेच तुम्हाला त्याचं सांगतील की तुम्हाला चार दिवसांनी मला रिजेक्ट कळवा. लगेच तुम्ही च्या जाऊन तुमची स्वतःची फवारणी करून घेता आणि परत चार दिवसांनी गेलं ना की ते परत रिजेक्ट नाही मिळाला तर तो तो परत आपल्याला काय म्हणतो, आता ते दोन चार तर दिवस झाले तुम्हाला, कसं काय रिजेक्ट मिळेल तुम्हाला दोन दिवसामध्ये. हे बघा, स्वतः अवलंबून शेती. आणि जर आपण आहे ना आठ आठ दिवसाला जर फवारण्या घेतल्या ना तर आपल्याला कपाशी काहीही पुरत नाही. हे बघा, आता कोणत्याच भावात पुरणार नाही आपल्याला कपाशी. हे बघा, आता याच्यामध्ये ना आपण एक फवारणी घेतलेली, एक फवारणी घेऊन आतापर्यंत एक फवारणी, आता दुसरी फवारणी घेऊ आता आळीसाठी. हे बघा, आता काय होतं, जास्त फवारणी जर घेतल्या ना तर त्याच्यामध्ये आपल्याला समोर लाल्या रोगाचा परिणाम वाढतो. आपण जर जादा फवारण्या घेत चाललो तो, हां, विनाकारण जर फवारण्या घ्यायच्या म्हटल्यावर काही अडचण नाही, तिथं आपल्याला गरजच नाही पडत ना फवारण्या घेण्यासाठी. हे बघा, आता प्रत्येक तुम्हाला आहे ना प्रत्येक ठिकाणी कैरी दिसेल.
म्हणजे झिरो खर्च शेतीचा सध्या आहे ना, आपण कपाशीचा झिरो खर्चावर कपाशी केलेली आहे. हां, आणि कुठलंही फवारणी आपल्याला कपाशी वाढते म्हणून थांबायचे कुठलंही फवारणी घ्यायची नाही, जेणेकरून आपण कपाशी तर थांबवली पाहिजेत. त्यासाठी आपण काय करायचं, लगेच आपले ना हे बघा लगेच शेंडे खुडून टाकायचे. शेंडे खुडून टाकले ना की कपाशी वाढायला थांबून जाते आणि ती थांबली की लगेच माल झालायला सुरुवात होते. हे बघा, म्हणजे एका झाडाला जर वीस वीस जर फा फांद्या असल्या ना तर वीसा वीसाला आपण जर पाच पाचच पकल्या तरी पण आपल्याला शंभर कैरी तयार होते एका झाडाला. हे बघा, झिरो खर्चावर शेती का नाही पुरत पुरते, पण व्यवस्थित करावं लागेल. मित्रो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला मदत करा आणि आपल्याला सबस् एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा आता हे काय काय झालं, थोडं आपण कॅमेरा आहे ना आता थोडा ऊन पडलेलं आहे. हे बघा, कुठलं म्हणजे कमी याच्यामध्ये कमी खर्चात शेती. आपण कुठंही आप आठवड्यालासुद्धा फवारणी घ्यायची नाही आणि जेणेकरून जिथं आपल्याला आपल्या शेतीवर जिथं रोगाचं प्रमाण दिसलं ना त्यावेळेसच आपण फवारणी घ्यायची, तोपर्यंत फवारणी घ्यायची नाही. विनाकारणच फवारणी घेऊन म्हणजे आपण लॉसमध्ये यायचं. हे बघा आता मला आहे ना चालता येत नाही सरकीमध्ये, माझ्या या म्हणजे पळाटीमध्ये ना. आता कसं असतं काही भागात काही काही कोणी सक सरकी म्हणतं आहे, कोणी पळाटी म्हणतं आहे, कोणी कपाशी म्हणतं आहे, तर मला आहे ना याच्यामध्ये चालतासुद्धा येत नाही, एवढ्या बोंडे जाड झाले आहे, म्हणजे असे पटापट लागतात ते पाहायला. हे बघा आता एकाच एकाच फवारणीवरली सरकी बरं का, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही आणि तुम्हाला असं खोटं सांगून मला काही याच्यामध्ये फायदा होणार नाही. हे बघा, फक्त आपण शेतकरी वाचू याच्यामध्ये, याच्यासाठी माझं एक मत आहे. हे बघा, कैरी अशा जागोजागी कैऱ्या लागलेल्या आहे. हे बघा मित्र, चॅनलला न नवीन जर असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जेणेकरून मित्रापर्यंत पोहोचवा. आता आपल्याला एका ह्याच्यामध्ये ना जवळपास आपलं हे तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे, म्हणजे एक एक बॅग एक बॅगमध्ये जवळपास आपल्याला आहे ना आठ ते नऊ क्विंटल कापूस वाजवायचा आहे. हे बघा, हे बघा साहेब. नमस्कार, धन्यवाद.